अजित पवार बीड जिल्ह्याचे पालकमंत्री झाले आणि त्यानंतर बीड मध्ये पहिल्यांदाच डी पी डी सीची ची बैठक घेण्यात आली यासाठी आज अजित आज पवार आले होते डीपीडीसी च्या बैठकीच्या अगोदर अजित पवारांनी कार्यकर्त्यांना सक्त इशारा दिला अजित पवार या भाषणामध्ये म्हणले बीड जिल्ह्यामध्ये जेवढी नीट शिस्त लावू तेवढा बीडकरांचा फायदा होईल मी चुकीचे उद्योग बंद करा तरच तुमच्या बीड जिल्ह्यामध्ये कंपन्या गुंतवणूक करतील तुमच्या जिल्ह्यात सौर ऊर्जा पवनचक्की प्रकल्प येत आहेत आणि अशा कंपनीला तुम्ही जर खंडणी मागत असाल तर अशा लोकांना आता सोडणार नाही एखादा व्यक्ती जर तीन ते चार गुन्ह्यामध्ये आढळला तर त्याच्यावरती मी आता मोका अंतर्गत गुन्हा दाखल करीन मग मी कोणालाही पाहणार नाही तो माझ्या जवळचा आहे की लांबचा आहे ज्यावेळेस अजित पवार हे भाषण करत होते त्यावेळेस बाजूला धनंजय मुंडे देखील उभा होते अजित पवारांच्या या भाषणानंतर सीची बैठक पार पडली पण या भाषणामध्ये जेव्हा अजित पवार बोलत होते तेव्हा धनंजय मुंडे आणि बाकीचे कार्यकर्ता हे देखील अजित पवारांचे भाषण ऐकून झाले अजित पवारांनी धनंजय मुंडे आणि बाकीच्या कार्यकर्त्यांना अजित पवारांनी काय इशारा दिला नेमकं त्या भाषणामध्ये अजित पवार काय म्हणले चला सविस्तर पाहू अनेक प्रकारच्या वेगवेगळ्या बातम्या सध्या पेपरला आपण वाचत असतो त्याच्यामध्ये जिथं तथ्य असेल तिथं संबंधितांच्या कारवाई केली जाईल जिथं तथ्य नसेल त्या संदर्भामध्ये कारवाई करण्याचा ये प्रश्न येणार पण मला इथं बसणाऱ्या इतर जिल्हाध्यक्ष आहे तालुका अध्यक्ष महिला अध्यक्ष आहे इतर वेगवेगळ्या स्किमचे प्रमुख आहेत अनेक सहकारी आहेत मला त्यांना सगळ्यांना सांगायचंय बाबांनो नो माझी कामाची पद्धत थोडीशी वेगळी आहे कुठली कामं मंजूर झाली तर ती कामं दर्जेदार असली पाहिजे त्याच्यामध्ये जर वाटले प्रकार झाली तर मी सहज करणार नाही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता जवळचा असं काही बघणार नाही हा जनतेचा पैसा आहे मी आत्ताच माझ्या काही सांगितलं जनतेचा पैसा सरकारने लागला पाहिजे तिथं तर काही गडबड होता कामाने कारण आपल्याकडं मर्यादित पैसा असतो आम्ही त्याच्यामध्ये प्रयत्न करू केंद्राचा निधी कसा आहे माध्यमात सर्वसामान्य माणसांचे प्रश्न आपल्याला येईल या सगळ्या गोष्टी आम्ही महायुतीच्या सरकारच्या माध्यमात करू राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून त्या ठिकाणी करू पण आपल्याकडलं पण कुठल्याही प्रकारची चूक होता कामा नये जी आता डिपार्टमेंटच्या पण वेगवेगळ्या अधिकाऱ्यांना बोलवलेलं आहे मी माझ्या त्यांना पण सांगणार माझा अनेक वर्ष राज्याच्या राजकीय जीवनामध्ये माझं काम आहे एकोणीशे ला पहिला खासदार झालो होत बारा वर्ष नंतर आठ वेळेला मतदार झालेलं आहे त्याच्यामुळे मी माझे मतदारसंघ माझा जिल्हा जिथे जिथे मी पालवण मंत्री पूर्वी साताऱ्याला पाच वर्ष काम केलंय पुण्यामध्ये अनेक वर्ष काम केलेलं आहे संपर्क मंत्री म्हणून मी परभणीला पण काम केलेलं आहे त्याच्यामुळं संदर्भ आहे कष्टकरी समाजिक प्रमुख ठरवून मला काम करत असताना केलेला जाती सर्व कापड सांगायला ठेवला पाहिजे शिवाजी महाराजांचा उद्याच्या एकोणीस फेब्रुवारीला शिवजयंती आहे आम्ही सगळेजण प्रमुख तिथं जातो शिवजयंतीला शिवनेरी किल्ल्यावर महाराजांच्या समोर तिथं जन्म झालेला आहे जाऊन त्या ठिकाणी

मकोका लावायला पण मी मागं पुढं बघणार मी कुठल्याही टोकाची भूमिकाची मी आधीच होतं की मला इकडचं देत असताना त्या संदर्भामध्ये सगळ्यांनी चांगल्या कामाला साथ दिली पाहिजे त्याच्यात कुठलाही मी अधिकारी पण बघणार आहे काही काही अधिकारी इथं बरेच वर्ष राहिलेले आहेत त्याच्यामध्ये पण मी दुरुस्ती करणार आहे सांगितलं मी भेदभाव करत नाही पण पन... पद्धतीत पूर्वपान चालत आलेले आहेत त्याला कुठेतरी आळा घातलाच गेला पाहिजे जर चालत आलेले असतील तर त्याच्यामध्ये ते कारण आम्ही बघतो कधी कधी टाकलं जातात कुणी रिव्हॉल्वर काढत रिव्हॉल्वर फिरतात सांगणार आहे जे कुणी वर रिव्हॉल्व्हर वाहून फिरेल त्याचं लायसन्स कॅन्सल करायचं रिव्हॉल्वर तुमचे बनवतात बनतात ना ते पण मी कपून घेणार नाही मी सगळ्याला नियम सारखा लावणार त्याच्यामुळे कुणाला मला सारखे करायचं नाही परंतु बदल झाला पाहिजे मलाही जाणवलं पाहिजे सर्वसामान्य नागरिकांना पण जाणवलं पाहिजे कळलं पाहिजे की नाही बघा ह्याच्यामध्ये सांगतो महिला सांगतो सगळ्या माझ्या कार्यकर्त्यांना सांगतो वडील सांगतो आपलं आपलं स्वतःच चारित्र्य स्वच्छ ठेवा आपल्या आपली प्रतिमा जनवार्थामध्ये चांगली ठेवा

अन्याय कुणाला नाही परंतु त्याच्यात कुणी फरक पण जो तुमच्या माझ्या जवळचा असेल तर चुकीचा वाटत असेल आणि हे नव्याचे नऊ दिवस नाही हे सातत्य पुढे राहिलं पाहिजे पुढच्या सेताच्या तयारीने तयारी नंतर जी काही कामं वेगवेगळ्या भागात चालली आहेत त्याची पाहणी करेल आज मला काही लोक लोकांनी निवेदन दिलेले त्या निवेदनाची मी नोंद त्याच्या संदर्भामध्ये तुम्ही ते पंचवीस पंधरा दहा लाख द्या पाच लाख द्यायला नाही दिलेले पैसे वार्षिक योजनेचे असतील किंवा ते राज्य सरकारच्या असतील त्याच्या संदर्भामध्ये त्या सगळ्यांचा नियम व्यवस्थितपणे खर्च त्या बाबतीमध्ये झाला पाहिजे आता जे काही स्टेटमेंट चाललेले आहेत किती सत्य आहे किती असतो प्रत्येकाला आपली भूमिका मांडण्याचा अधिकार संविधाना कायद्याने दिलेला आहे आणि घटनेने दिलेला आहे त्याबद्दल तुम्हाला असायचं कारण नाही पण उघडच नुसतं मी आलो की मला मला मोठा हात द्यायचा मला मुके द्यायचा मला मूर्त्या द्यायच्या पांडुरंगाची द्यायची विठ्ठलाची द्यायची पण त्यांनी काय सांगितले ते पण ठेवा साधू संतांचे काय विचार आहे इतर काय गोष्ट आहे आणि फार तुम्ही अपेक्षा करता आता काय दादा आलाय आता काय काही तर ते डोक्यातनं काढा ते डोक्यातनं काढा मी जरी तुमच्या जवळचा असलो तरी चुकीचं वागू नका मी पुन्हा तुम्हाला सांगतो तिथं तु अनेक जण माझ्या अनेक वर्षापासूनचे समज असणारे पण आहे काही नवे पण कार्यकर्ते आलेले त्यांच्या होती मजा होतील जेवढं मी माझं त्या नोशी पडतील आणि स्वच्छ प्रतिमेचे नाव काल कॅबिनेटच्या वेळेस धनंजयने पण सांगितलं की त्याचा एकदा बत्तीस छत्तीस रुपये करीत थकलंय आणि पाणी धरणामध्ये पण बीड कारण प्यायला पाणी काहीचं बिल वर्ग नाही तसं शिस्तही लावा लागेल नियमाप्रमाणे आता त्याला एवढं बिल मारता येणार नाही पण त्याला हाते पाडायचे का त्याच्यात व्याज माफ करायचं का मी त्याच्याबद्दल कालच एक मीटिंग चौकेशचंद्रा आबा सचिव आहेत महावितरणचे सीडीएल त्यांच्याबरोबर घेतलेली होती जे माझ्या स्तरावर असेल ते मी माझ्या स्तरावर सोडेल जे मुख्यमंत्र्यांच्या पर्यंत द्यावं लागेल ते मी मुख्यमंत्र्यांना सांगेन हे सांगताना लोकप्रतिनिधींना पण विश्वासात घेईल मंत्रिमंडळ सहकार्य तुमच्या भागातले ते धन मुंडे आणि पंकजा त्यांनाही आम्ही विश्वासात घेऊ भेदभाव त्याच्यामध्ये केला जाणार नाही पण मी जर नाही केला तर मी ज्यांचं काम करतो त्यांनी पण भेदभाव नाही केला नाही कारण तर मी त्याचं काम करणार आणि ती खाली तिसरंच काहीतरी करणार तसला नाही मी कापून घेणार सगळं सांगणार हे तू जर दुर्पुरी मारणार असेल तर मी काम करणार नाही मी काही चालू सरत नाही सरळ मार्ग आहे मी जरूर सगळ्यांना मदत करेन जो संख्येने कमी असेल त्याला भीती वाटत असेल की बाबा कसं जगायचं मला काय आधार आहे तुम्हाला सरकारचा आधार आहे तुम्हाला आमचा आधार आहे आम्ही इथं काही विटी आमदू मोठ्या पतंग उडवायला आलेलो नाही आम्ही त्या कामा करता आलेलो तुम्हाला काम करायला मी सकाळी फार म्हणजे मी हेलिकॉप्टर येणार होतो पण मी संदिष्ट आणि विक्रमला सांगितलं की आपण सकाळी सहाला देऊ साडेसातला बरोबर राजेश्वरला रात्री फोन केला कारण दोन दिवसाची महत्वाची मीटिंग धनंजयची दिल्लीमध्ये बातम्या काही चाललंय मुख्यमंत्र्यांना मला विचारून वेगवेगळ्या महत्वाच्या अन्न नागरी पुरवठ्याच्या मीटिंग तिथं असल्या तर त्या मंत्र्याला जावं लागतं फायद्याच्या मीटिंग असल्या तर मला जावं लागतं कोर्टच्या मीटिंग असल्या तर गृहमंत्र्यांना जावं लागतं नगरविकासच्या भीटिंग असल्या तर एकनाथरावला जावं लागतं पशुसंवर्धन आणि एन्व्हायरमेंट त्याच्या संदर्भात मीटिंग असतात कारण तो निरोप नरेंदाला मिळाला नाही वास्तविक आज पण त्याच्यात महत्वाच्या कारण तेही कारण दिल्लीत पैसा जास्तीत जास्त आपल्या राज्याला कसा मिळेल महम्मदेकांचा असेल तिथं विहिरी विहिरी पण अशा काही महाराष्ट्रातल्या तक्रारी आहेत की दादा विहिरी नसताना पैसे उचलले जातात इथल्या तक्रारी आहेत होऊ नये जर कोणाची काही कल्पना असेल तर हे किंवा जुनीच वीज दाखवायचे पैसे उचलायचे असं दुसरीकडं होतो इथं पण असं काही इन्शुरन्स आपला पीक विमा एक रुपयाचा पीक विमा आहे जमीन कुठली दाखवली जाते आमची गायरानाची जमीन कुठली दाखवली जाते देवस्थानची जमीन सरकारची आणि त्याच्यावर पीक दुसऱ्याच पण पैसे तिसऱ्याच्याच अकाउंटला जातात अशा तक्रारी महाराष्ट्रात तुमच्याकडे नाही महाराष्ट्रात त्याच्यामुळे आपण तपासल्या तरी काही तपासल्या जातील कारण जेवढी आपण नीट करावं तेवढा तुमचा फायदा होणार आहे आणि बरेच जण आता काय व्हायला लागले आता सत्ता आधी आमच्याकडे पाच वर्ष आहेत लोकांना कळलेले अवशे नऊशे दोशे तर मला येऊन पार भेटायला लागेल लोकसभेला तिसरीकडं होते विधानसभेला चौथीकडे होते काय झालं मी युतीचा युतीच्या वेळेस उमेदवाराला विरोध का गेला <laughs> हे असं चालणार नाही काही दिवस तुमचं वागणं बोलणं असायचं मी बघेन खरंच मुरुस्त होत आहेत का कारण सरडा कसा रंग बदलतोय तशी काही एक जमात असते सगळीकडे असते माझ्याकडे पण आहे उगवत्या सूर्याला नमस्कार करायचं आज पुन्हा उघड नमस्कार तस चालणार नाही मी ना। स्पष्टपणे सांगतो परत राजेश्वर मी तुझ्या डेकर सांगत दे। लोकप्रतिनिधींच्या देखत सांगतोय दे। उद्याच्या परत कोणी आलं काय दादा एवढ्या वेळेस एवढ्या वेळेस एवढ्या वेळेस मागून आला गेले फाटून एवढ्या नाही तुम्ही तुमच्या सांगा बाबा आता सरळ वागूया चांगलं वागा पूर्ण उभी तुम्हाला बैठकीनंतर अजित पवार म्हणाले कोणीही कोणावरती आरोप करू नये कोणाच्याही बोलण्यावरती सहज विश्वास ठेवू नये जिथं तथ्य त्याच ठिकाणी फक्त कारवाई केली जाईल त्याशिवाय या बैठकीनंतर अजित पवारांनी बीड जिल्हा नियोजन समितीची बैठक घेतली या बैठकीच्या अगोदर अजित पवारांनी एक महत्वाचा निर्णय घेतला अजित दादानी बीड जिल्हा नियोजन समितीच्या विधिमंडळाच्या सदस्यामधून नामदर्शित करण्याच्या दोन सदस्यामध्ये राष्ट्रवादीच्या कोट्यामधून आमदार विजय सिंह पंडित तर भाजपच्या कोट्यामधून आमदार नमिता मुंदडा यांची नियुक्ती केली बीड मध्ये आता तरुण आमदारांना संधी देण्याची गरज आहे ते यावेळेस अजितदा निर्णयाला पूरक असा निर्णय अजितदा घेतला तो निर्णय म्हणजे जिल्हा नियोजन समिती सदस्य मधून भाजपचे सुरेश दस आणि आपल्याच पक्षातील प्रकाश सोळंके यांना वगळलं सुरेश दस आणि प्रकाश सोळंके हे ते दोन आमदार आहेत ज्यांनी धनंजय मुंडेचे घोटाळे अजित पवार समोर मांडून धनंजय मुंडे चा राजीनामा घेण्याबद्दल विनंती केली होती, मध्ये अजित पवारांनी आमदार सुरेशदासनला मोठा धक्का दिल्याची देखील चर्चा व्हायला लागली